इकरा फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
इकरा फाउंडेशनचा तिसरा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वर्धापन दिनाचं औचित्य साधून होटगी जिल्हा परिषद येथील शालेय विद्यार्थ्यांसाठी विंधन विहीर घेऊन पाण्याची व्यवस्था करून देण्यात आली. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करून शंभर रक्तदात्यांनी या शिबिरात आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती इकरा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
बहात्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त व इकरा फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापनानिमित्त आपण या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. व जिल व जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण मागच्या टायमाला सांगितलं होतं की बोर मारून पाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयोग उपयोगात आणून देऊया. त्या यावर्षी बोर मारून त्याचं पण उद्घाटन केलं आहे आणि त्याचप्रमाणे या वर्धापनानिमित्त रक्तदान पण ठेवण्यात आले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष अस्लम गौर, उपाध्यक्ष जुबेर तांबोळी, रहीम शेख, समीर बिराजदार, शिराज शेख, निहाल मकानदार, मशाक तांबोळी, आदम मुजावर, आकाश वाघमारे, सुनील सोनकडे, समीर मुल्ला, मजीद कुमटे, याकूब मोमीन, अब्दुल शेख, सलीम इटकळे, अमीर शेख, अबूबकर मोमीन, महबूब तांबोळी, शकील तांबोळी, सोहेल नदाफ आदींनी परिश्रम घेतले.